Attention please, attention please, ladies and gentlemen. Attention please, ladies and gentlemen.
नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आत्याचा पाहुणचार ही कथा आपण आपल्या चॅनलवर ऐकत आहात. आपल्याला ही कथा नक्की आवडत आहे आणि खूप आवडली आहे हे सुद्धा मला समजलं आहे. चला मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घालवता कथेच्या चौथ्या भागाला मी सुरुवात करत आहे. तर पुढं असं घडलं की मी जसं आत्याच्या चड्डीवर हात ठेवला तसं आत्यानं माझ्या हातावर हात ठेवला. आता काय करावं मला काही सुचत नव्हतं. आता मात्र मार नक्की आहे, कारण आत्यानं हातावर हात ठेवलाय. जर तिला काही पाहिजे असतं तर तिने बिनधास्त मला तिच्या अंगावर ओढून घेतलं असतं असं मला वाटू लागलं. आता माझ्या मनामध्ये एक ना अनेक विचार येऊ लागले. कसं असेल, काय असेल, आत्याच्या मनात आपल्याबद्दल काय प्लॅन असेल, काय विचार असेल, काय विचार करल, असं एक ना अनेक विचार माझ्या मनामध्ये घोळू लागले होते. काय का होईना, आता जे होईल ते होऊ दे, आपल्याकडून चूक तर झाली आहे, आपण आपला जो बेत आहे तोच बेत पुढे दामटायचा हे मी माझ्या मनाशी ठरवलं. आत्या, मी झोपेमध्ये होतो आणि टाकलो असून चुकून तुझ्या अंगावर हात, लागला असेल तुझ्या अंगाला हात, असं म्हणायचं असा विचार केला. थोड्या वेळानंतर मी थोडासा धीर एकवटला आणि माझा हात जिथे होता तिथून हात थोडासा माझ्या बाजूने ओढून घ्यायचा प्रयत्न केला. परंतु आत्यानं तिचा हात एकदम सैल सोडला होता. मी जसा माझा हात ओढला तसं माझा हात अगदी निघून आला. आता जसा हात माझा बाजूला निघाला तसं माझ्या मनामध्ये आणखीन एक दुसरा विचार आला. मित्रांनो, मला असं वाटलं की जर आत्याला जर मी पाहिजे असतो किंवा माझ्यासोबत जर तिला मजा मारायची असती तर तिनं माझा हात घट्ट पकडला असता, त्याच ठिकाणावर दाबून ठेवला असता. परंतु असं काहीच घडलं नव्हतं. तिनं तर माझा हात एकदम सैल सोडला, म्हणजे कदाचित ती आणखीन पण झोपेतच आहे. आपल्याच मनामध्ये एक ना अनेक प्रश्न तयार होत आहेत, आपल्याच मनामध्ये भीती होत आहे. काय करावं, आत्या झोपेतच आहे असा विचार मी केला. मला समजलं. मी आत्याचा हात हळूच पलीकडे सरकवला. आत्यानं हात बिनधास्तपणे ढिला सोडला होता. तिचा हात बाजूला पडला. आता मला थोडंसं धीर एकवटला, थोडंसं मस्त वाटलं, मला हायसं वाटलं आणि माझ्या छातीची धडधड आता थोडी कमी झाली होती. काही जरी झालं तर आपली चोरी आत्याला सापडलेली नाही, म्हणजे आपण तिच्यासोबत जे काही केलोय ते आत्याला काहीच तिच्या लक्षात आलं नाही हे मात्र मला समजलं. आणि आता जे काही आहे जाऊ द्या, चला, आत्याच्या लक्षात आलं नाही तर ह्या गोष्टीचा आपण आणखीन फायदा घेऊ असा विचार करून मी परत एकदा माझं तोंड आत्याच्या चड्डीपर्यंत घेऊन गेलो आणि परत एकदा मी तिथं माझं नाक लावून हुंगू लागलो. मला तोच एकदम मदमस्त करणारा वास येत होता. यावेळेला पण मी बघितलं, परंतु आत्याची चड्डी आणखीन सुद्धा एकदम कोरी करकरीत होती. तिथं ओलाव्याचा कसलंच मला काही कसल्याच खुणा स्पष्ट किंवा अस्पष्ट जाणवत नव्हत्या. मी हळूवारपणे वरून हात फिरवला. वरून हात फिरवल्यानंतर माझ्या लक्षात आलं की तो भाग एकदम थोडासा खरखरीत वाटत आहे. म्हणजे माझ्या लक्षात आलं की आत्यानं सेविंग काल किंवा आज केलेली असेल. इकडे येण्याच्या एक दिवस अगोदर किंवा इकडे यायच्या दिवशी तिने सेविंग केलेली होती. सगळं जंगल तिनं साफ केलेलं असावं, कारण तिथं काहीच जंगलाचा नामोनिशाण सुद्धा जाणवत नव्हता आणि थोडंसं हाताला खरखर लागत असल्यामुळं ते कार झालेल्या जे केस होते, त्याचे जे कार झालेले केसांचे टोक होते ते माझ्या हाताला जाणवत असावेत असं मला वाटलं. त्याच्यामुळं मी आणखीन एक विचार केला, इकडे यायच्या अगोदर तिच्या मनामध्ये काय असेल का? कदाचित काही नसेल, पण जंगल खूप वाढलं असेल, हा गावाला जाण्याच्या अगोदर सगळं काही साफ करून जाऊ असा एक साधा विचार करून पण आत्या तिथून निघाली असेल असं पण मी विचार केला. आणि आता बाकी कशाला काय विचार करायचे असा विचार करून मी माझा हात उचलला आणि परत एकदा तिच्या त्या मस्त गोळ्यावर हात ठेवला. आता सगळं सुख मला परत परत घ्यावं वाटू लागलं. आता दाबावं थोडं तरी, ह्याच्यावरून दाबलो ना मग मात्र मस्त मजा येईल असं मला वाटत होतं. हाताच्या दोन्ही तळहातांना मी एकदम मस्त स्पर्श सुख देऊ लागलो होतो. मग हळूवारपणे मी तिथून पण हात बाजूला काढला आणि परत एकदा मी तिच्या ढोंगणावरून हात फिरवू लागलो. तिच्या ढोंगणावरून जसा हात लावला तसं मला आता आणखीन जास्त मजा येऊ लागली. आता आणखीन माझं मन माझ्या कंट्रोलच्या बाहेर जाऊ लागलं. आता काही जरी झालं ना राजेश, कर ना चालू, आता किती वेळ आणखीन कंट्रोल करायचे? अरे होत नाही रे कंट्रोल. मी माझ्या माझ्या मनाला आता समजावू लागलो होतो. आता काही झालं ना तर कंट्रोल होतच नाही. काय करावं आणि काय नाही मला काही सुचत नव्हतं. शेवटी मी परत एकदा माझं तोंड तिच्या ओठाच्या जवळ आणलो. माझं पूर्ण शरीर एकदम रोमांचित झालं होतं. माझ्या अंगावर काटा येत होता. भीती तर अशी वाटत होती की काय होईल आणि काय नाही, पुढचा क्षण कसा असेल मला काही सुचत नव्हतं. परंतु तेवढं करून सुद्धा मी स्वतःवर कंट्रोल ठेवलं आणि माझा हात हळूच तिच्या मानावर ठेवला. तिच्या मानावर हात ठेवून तिच्या मानेच्या पाठीमागच्या बाजूला बाजूला मी हळूवारपणे बोटाच्या सहाय्याने खेळू लागलो. परंतु मला दुसऱ्या क्षणाला वाटलं, मी तर हे बोटाच्या सहाय्याने जर खेळायला सुरुवात केली आणि आत्याला जर जाग आली तर काय करायचं? ही पण खूप मोठी गोष्ट आहे ना. इथं तर तू जाणीवपूर्वक खेळत आहेस असं पण ती मला म्हणू शकली असती. आत्या आपल्याला काही बोलूच नाही, सगळं काही झोपेत झाले, स्वप्नात झाले असं एकदम आपण बोलून रिकामं व्हायचं असं ठरवून मी सरळपणे माझा हात उचलला. आता जाऊ दे, जे काही बिनधास्त होईल ते होऊ दे, आता दम खायचाच नाही असा विचार करून मी माझा हात तिच्या ढुंगणावर ठेवला आणि तिला एकदम करकचून माझ्याकडे ओढून घेतलो. आता झोपेतच ओढून घेतलोय असं म्हणायचं असा विचार केला आणि तिला मी माझ्या घट्ट मिठीमध्ये घेतलं. जाऊ दे आता, कवर गप बसायचंय आणि किती वेळ शांत शांततेमध्ये राहायचं. शांततेमध्ये राहायला राहायला मी पण माणूस आहे ना, मला पण भावना आहेत, सगळ्या गोष्टी मला पण वाटतात. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी करायच्याच नाहीत. चांगलं घ्यायचं ओढून आणि बघू पुढं काय होते ते असा विचार करून तिला एकदम करकचून ओढून घेतलं. एकदम माझं तोंड तिच्या तोंडाला गच्च चिटकावलं आणि तिच्या ओठाला मी एकदम जोरात एकदम चिटकलो. परंतु तिच्याकडून कसलाच रिस्पॉन्स आला नाही. तिनं तिचा हात माझ्या अंगावर टाकला आणि मला सुद्धा तिनं तिच्या अंगाला चिटकावून घेतलं. आता जसं तिनं माझ्या अंगाला ओढून घेतलं, मला चिटकावून घेतलं, तसं मला वाटलं तिच्याकडून मला रिस्पॉन्स येतोय. तिच्याकडून रिस्पॉन्स आहे म्हणून मी सुद्धा एकदम बिनधास्त होतो. मला काय करायचंय, तिच्याकडूनच आलं मग मी सुद्धा. परंतु आता ती मला रिस्पॉन्स देते असं वाटलं म्हणून मी सरळ माझा हात काढला आणि परत तिच्या चड्डीवर ठेवला. परंतु आता सुद्धा खालचा भाग एकदम कोरा करकरीत, आणखीन सुद्धा कोरडच. काय यार, जर तिच्याकडून रिस्पॉन्स असता तर खालचा भाग ओला व्हायला पाहिजे होता. हा माझा स्वतःचा अनुभव होता. खालचा भाग ओला असायचा आणि खेळ करायला एकदम जबरदस्त मजा यायची. तिथं जी कबड्डी क्रिकेट आपण खेळतो ते एकदम जोरशे, एकदम मस्त मजेमध्ये खेळायला मिळायचं. परंतु इथं कसं कसं असं अजबच आहे, सगळं कोरडच कसं काय मिळतंय? किती वेळापासून मी खेळतोय परंतु सगळं काही कोरडच. परंतु मी माझ्या मनाला समजावलं, अरे राजेश, हे सगळं काही तुझ्या एकट्याकडून आहे, पुढच्या पार्टीकडून पण तेवढाच रिस्पॉन्स पाहिजे ना. जर पुढच्या पार्टीकडून तुला रिस्पॉन्सच नसेल, त्याच्या मनामध्ये काही नसेलच, भावनाच नसतील, तर ओलं कसं होणार? हे सगळं काही होण्यासाठी भावनांचा खेळ आहे हा सगळा. भावनेच्या आहारात गेल्यानंतर, भावनेच्या भरात गेल्यानंतरच पुढची स्त्री ओली होत असते, हे सुद्धा तुला कळायला पाहिजे, हो ना? मग मी माझ्या मनाची समजूत घातली, बरोबर आहे यार, जे काही करतोय ते एकटाच करतोय, जाऊ द्या, जेवढं मिळतंय तेवढं वर बुडतो. आत्या आज नाही तर उद्या माझ्या पट्ट्यात येणारच आहे असा विचार केला आणि मी आता कंट्रोल न करायचं ठरवलं. तिला घट्ट मिठीत घेऊन मी माझं शरीर पूर्णपणे तिच्या शरीराला चिटकावलं. माझा पाय उचलला आणि तिच्या कमरेवर टाकला. परंतु तरी सुद्धा आत्या एकदम ढाराढूर झोपेमध्ये. तिनं बिनधास्तपैकी मला घट्ट जवळ ओढून घेतलं. आता कदाचित तिला वाटत असेल ती तिच्या नवऱ्याजवळ झोपली आहे. जशी तिनं मला तिच्या जवळ ओढून घेतलं आणि तिनं पण माझ्या कमरेला हात घट्ट हाताचा विळखा घातला, मला मिठीत घेतलं, तसं मला थोडंसं हायसं वाटलं. आता बाजी दोन्ही बाजूनं समान आहे, आग दोन्हीकडे लागली आहे असं मला वाटलं होतं. म्हणून अगदी पाच मिनिटं किंवा सहा मिनिटं मी तसाच पडून राहिलो आणि तिच्या अंगावरून थोडा हात फिरू लागलो. ती सुद्धा माझ्या अंगावरून हात फिरू लागली. मग माझ्या अंगावरून हात फिरवत असताना माझ्या असं लक्षात आलं की आपण आता खाली हात घालायला पाहिजे. म्हणून मी सरळ हात खाली घातला आणि खाली हात घालून बघितलं तर आता सुद्धा कोरडच होतं. आईला आता आणखीन किती वेळ कोरडं राहणार आहे? मला खूप राग यायला लागला होता. हे आत्याचं ओलं पण होतंय की नाही, हे असंच आहे, हे जन्मतः कोरडीच आहे की काय, असं पण मला वाटू लागलं. मला तिचा जाम राग यायला लागला होता. काय यार, काय करावं आणि काय नाही, मला काही सुचत नव्हतं. परंतु आता सगळं काही सबरीनं घ्यायचं होतं. एवढं सगळं मिळाले, पुढचं पण मिळेलच ना, एवढी गडबड करायची काय गरज आहे, असं मी माझ्या मनाला समजावलं आणि थोडं शांत राहायचं ठरवलं. तिला घट्ट मिठीत घेऊन तसाच पडलो. काही क्षणानंतर माझ्या लक्षात आलं थंडी थोडी वाढली होती. मग हळूवारपणे खाली पडलेली रजई मी ओढून घेतली, कारण आत्यानं जर डोळे उघडले आणि मला जर बघितली तर ती लात घालून मला बाजूला लोटून दिली असती, असा विचार माझ्या मनामध्ये आला. आता मित्रांनो, त्यावेळेला मला जे काही वाटलं ते जशाच तसं मी माझ्या शब्दामध्ये तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. मग मी ती रजई घेतली. त्या रजईमध्ये मी तिला पण घोरमडून घेतलं. आम्ही दोघे एकमेकाच्या शरीराला चिटकून मस्तपैकी झोपलो होतो. तिच्या मनामध्ये फिलिंग्स काय होत्या, तिच्या मनात काय चालू होतं, मला काहीच माहित नव्हतं. परंतु आता तिची साडी जी होती ती तिचं तिनं तिचा गुडघा वर केल्यामुळं तिची साडी जांघेपर्यंत अगोदरच वर गेली होती.
त्याच्यामुळे तिची वर गेलेली साडी वर गेल्यामुळं पाठीमागचं जे ढोपर होतं ते सगळं काही उघडं झालं होतं. मी तिला घट्ट चिटकलो आणि माझा हात तिच्या पाठीमागच्या तिच्या ढोंगणावरून फिरू लागलो. हात फिरवत असताना मला खूप मस्त वाटू लागलं, एकदम मुलायम वाटत होतं, जसं की मखमली गोळ्यावरून मी हात फिरवतोय, एका मस्त मखमली गादीवर मी झोपलोय असं पण मला फिलिंग्स होऊ लागल्या. आता काय करायचं आणि काय नाही मला काही समजत नव्हतं. आता किती वेळ कंट्रोल करायचं स्वतःवर आणि किती वेळ मनाला समजावायचं करू नकोस बाबा म्हणून. माझ्या मनाला पण काहीतरी लिमिट होती ना, आणि ही लिमिट आता जवळजवळ संपत आली होती. कुठल्याही क्षणाला मी आउट ऑफ कंट्रोल होऊ शकलो असतो आणि तिला मी कधी दणके देऊन काढलो आणि कधी चालू केलो हे मला पण कळणार नव्हतं. परंतु जेवढं काही शक्य आहे ना तेवढा वेळ कंट्रोल करायचंच हे माझं ब्रीद होतं. आपल्यामुळं दुसऱ्याला त्रास व्हायला नाही पाहिजे. आणि मित्रांनो, आणखीन एक गोष्ट आहे, कोणती पण गोष्ट जेवढी समजदारीनं घ्याल ना तेवढी जास्त मजा देते, हे पण मला माहीत होतं. त्याच्यामुळं मी आणखीन थोडंसं समजदारीनंच घ्यायचं ठरवलं. तिला आता घट्ट मिठीत तर घेतलंच होतो. आता आत्या चांगली पंधरा दिवस आमच्या घरी राहणार होती. ती काय लगेच आज सकाळी आली आणि उद्या सकाळी निघून जाणार नव्हती. त्याच्यामुळं एवढी गडबड करून आता सगळं काही अगदी माझ्या मनासारखं होऊ लागलं होतं. मी तिला घट्ट माझ्या त्या रजईमध्ये ओढून घेतलं आणि तिच्या अंगावरून परत आणखीन जास्त जास्त हात फिरू लागलो. माझं तोंड आता बिनधास्तपणे मी तिच्या तोंडाला लावलं आणि तिच्या ओठाला अगोदरपेक्षा थोडासा जास्त चावू लागलो. तिच्या ओठाचं मस्तपैकी रसपान करू लागलो. मित्रांनो, मी तिच्या ओठाचं जसं रसपान करू लागलो तशी मला जास्त मजा येत होती. आता तिला सुद्धा वाटलं असावं की ती तिच्या नवऱ्याजवळ झोपली आहे. तिनं सुद्धा काही विचार जास्त बहुतेक केलाच नाही. तिनं डायरेक्ट जीभ काढली आणि माझ्या तोंडात घातली. आता तिनं मला आणखीन जास्त जवळ ओढून घेतलं आणि घट्ट मिठी घेतलं आणि ती मला म्हणाली, काय यार झोपू द्या ना मला लवकर, उद्या सकाळी लवकर उठायचे, झोपू द्या ना मला. ती झोपेमध्ये होती, ती झोपेतच बडबड करत होती. तिला माहित नव्हतं ती कुणाजवळ झोपली, तिच्या लक्षातच नव्हतं, कारण ती मला आहो जाहो बोलायला सुरुवात केली होती. अहो मला झोपू द्या ना, मला सकाळी लवकर उठायचंय ना, असं ती मला बोलत होती. याच्यावरून ती माझ्याजवळ आहे हे कदाचित तिच्या लक्षातून गेलं असावं हे मला समजलं. मी थोडा शांत झालो आणि तसाच तिला थोडंसं माझी जी मिठी होती ती मिठी थोडी सैल केली आणि तिला थोडंसं रिलॅक्स होऊ दिलं. ती आणखीन शांत पडली. मग पुन्हा आता तेवढा चान्स माझ्यासाठी खूप काही होता. ती तिच्या नवऱ्याजवळ आहे असं तिला कदाचित वाटत असावं. मी हळूवारपणे माझा हात पाठीमागे तिच्या ढोंगणाकडे घेऊन गेलो आणि तिच्या त्या चड्डीच्या आत हात घातला आणि आतून हात फिरू लागलो. तशी ती म्हणाली, काय यार झोपू द्या ना मला प्लीज. मित्रांनो, आता मात्र माझ्या लक्षात आलं ती माझ्याजवळ आहे हे जाम पैकी विसरून गेली होती. तिला तिच्या घरात झोपल्यासारखं वाटत असावं, तिला स्वतःच्या बेडरूममध्ये झोपले आहे अशीच फिलिंग वाटत असावी.
याच संधीचं मी सोनं करून घ्यायचं ठरवलं. मी अगदी हळू माझा हात तिथून काढला. मी माझा हात सरळपैकी समोर घेऊन आलो आणि तिच्या त्या चड्डीवरून हात अगोदर वरून फिरवला, परंतु तिने माझ्या हाताला पकडलं आणि माझा हात बाजूला धरून तिनं माझा हात स्वतःच्या तोंडावर ठेवून घेतला. त्याच्यानंतर तिने माझा हात स्वतःच्या छातीवर ठेवला आणि मला हळूच म्हणाली, झोपू द्या ना मला, आज नको ना, नंतर बघू कधीतरी, मला लवकर उठायचे उद्या. ती पूर्णपणे झोपेत होती आणि जे काही बोलत होती ते सगळं काही झोपेत होतं. माझ्या लक्षात आलं, अरे यार, हीच संधी आहे. मी आणखीन एकदा तिचा हात तसाच माझ्या हातातून सोडून घेतला आणि ती मला म्हणाली, झोपू द्या ना यार, मला सकाळी लवकर उठायचंय. आता मात्र तिचं बोलणं ऐकून मी आणखीन परत एकदा थोडासा बेचैन झालो. काय करावं, फायदा घ्यावा की नको, मला काही समजत नव्हतं. परंतु मी आणखीन थोडीशी मजा घ्यावी असा विचार करून मी तसाच हात रेटू लागलो. आता मात्र तिने मोठ्या हिशोबानं माझा हात बाहेर काढला आणि परत एकदा माझा हात तिने स्वतःच्या छातीवर ठेवला. यावेळेला मात्र मला चांगली संधी चालून आली होती. ती मला जसं म्हणत होती, मला झोपू द्या ना, सकाळी लवकर उठायचंय, ह्याच गोष्टीचा विचार करून मी जोरक्यात दाबू लागलो. जसं मी जोरजोरक्यात दाबू लागलो तशी ती परत मला विनवणी करत होती, झोपू द्या ना मला. परंतु हीच एक योग्य संधी होती. मी मस्तपैकी थोडंसं दाबलो आणि आता आपण जर जास्त दाबायचा प्रयत्न केला किंवा जास्त काही करायचा प्रयत्न केला तर तिसरंच काहीतरी घडल असा विचार करून मी लगेचच सगळं काही शांत गप्प बसलो. थोडंसं दाबलो, तिला परत माझ्या अंगाला चिटकवून घेऊन मी शांतपैकी पडून राहिलो. मग जवळजवळ एक तास ते दीड तास तसाच पडून होतो. मला झोप काही केल्या येतच नव्हती. ती मात्र एकदम बिनघोरी झोपली होती. मग हळूवारपणे मी माझ्या अंगावरची रजई काढली आणि बघितलं तर तिची ती साडी वर झाली होती. परत एकदा मी उठून बसलो आणि तिच्या त्या चड्डीवरून वरूनच मी तिचं चुंबन घेतलं. परत एकदा तिला गच्च मिठीत घेऊन तिच्या अंगावर पाय टाकला आणि मस्तपैकी मी तिला तसाच घेऊन झोपलो. मित्रांनो, पुढं काय झालं हे कथेच्या पुढच्या भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. मित्रांनो, कथेला लाईक खूप कमी येत आहेत. तुमच्या कमेंट पण सध्या खूप कमी झाल्यात. काहीतरी कमेंट करण्यामध्ये काही मतलब नसते. जर तुम्ही मला व्यवस्थित कमेंट दिल्या, जर तुम्ही लाईक केलं कथेला, चॅनलला सबस्क्राईब केलं तर मी नवीन जोशमध्ये नवीन नवीन कथा तुमच्यासमोर सादर करायचा प्रयत्न करेन. बाय बाय मित्रांनो.